जरांगे पाटील यांना मुंबईतील आंदोलनात समर्थन देण्यासाठी गवळी वस्ती तालीम संघाची बैठक ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली.
जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आणि मुंबईला जाण्यासाठी गवळी वस्ती तालीम संघाची बैठक मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर जगताप यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत माऊली पवार, राजन जाधव, गणेश देशमुख, मराठा सेवा संघाचे GK Deshmukh, Suryakant Patil यांनी मार्गदर्शन केलं. शिवजयंती साजरी करत असताना जो खर्च येतो त्याच्यात कपात करून मुंबईला जाण्यासाठी खर्च करावा अशी सूचना मंडळाचे संस्थापक महादेव गवळी यांनी मांडली. दमाणीनगर, आमराई, देशमुख पाटील वस्ती, शेटेनगर, बल्लारी चाळ, न्यू लक्ष्मी चाळ, गडदर्शन आदी सोसायट्यांमध्ये बैठका घेऊन लोकांना प्रोत्साहित करण्याची सूचना श्याम गांगर्डे यांनी मांडली.
20 तारखेला चलो मुंबई या नियोजनाची मीटिंग झाली. येथूनच आत्ता सांगितल्याप्रमाणे एक जवळपास 101 गाड्या, 500-700 कार्यकर्ते मुंबईला आम्ही इथून रवाना होणार आहे. आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आव्हानाला पूर्ण महाराष्ट्रभर प्रतिसाद मिळत असताना हिंदू खतरे में है जसं म्हणत होते, पण हिंदू धर्म वाचवण्यासाठी ज्या मराठा समाजाने लढले त्या मराठा समाजाचं खतरे में असताना, आरक्षणाबाबतीत विशेष संवेदनशील असताना मोदी साहेब गेले 6 महिन्यात 3 वेळा या महाराष्ट्रात आले, पण त्यांनी कधीही प्रशब्द या विषयावर बोलले नाहीत. आणि इथं लाखोचे आंदोलनं आणि करोडोच्या विभागात मोर्चे किंवा सभा होत असताना मोदी साहेबांनी उद्या 19 तारखेला सोलापूरात आल्यावर या विषयावर आपली भूमिका मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो. नाहीतर मराठा समाज त्यांच्या किंवा त्यांच्या ह्याला निषेध करेल असं मी आपल्याला आव्हान आपल्या माध्यमातून आवाहन करतोय.
500 कार्यकर्त्यांना घेऊन जाण्याचा संकल्प करावा. जिल्ह्यातील सर्व मंडळांनी, समाजबांधवांनी मुंबईला जाण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन हेमंत पिंगळे यांनी केलं.
यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा 2024चा उत्सव साजरा करत असताना खर्चाला फाटा देत दरवर्षी आमच्या शिवजयंतीला साधारण 3.5 ते 4 लाख रुपये खर्च येतो. तो खर्च वाचवून किंवा शिवजयंती हे साध्या प्रमाणात साजरी करून उरलेला पैसा जो आमचा मंडळाचा आहे तो पैसा आम्ही मुंबईला जाण्यासाठी खर्च करणार आहोत. आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आमच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या परिसरामध्ये दमाननगर असेल, गडदर्शन असेल, शेटेनगर, देशमुख पाटील वस्ती अमराई, बल्लारी चाळ या परिसरातून साधारण एक 100 गाड्याचं नियोजन आमच्याकडं झालेलं आहे.
या बैठकीला चंद्रकांत पवार, लहू गायकवाड, वामन वाघचौरे, उमाकांत निकम, अरुण घुले, बाळासाहेब घुले, शंकर घुले, विष्णुदास जगताप, शेखर कवठेकर, अरविंद गवळी, संदीप काशीद, विजय घुले, मोहन चटके, अनिकेत घुले, दादा गांगर्डे, बबलू जगताप, संतोष मोरे, सुनील कदम, बजरंग कदम, अरुण अवताडे, प्रशांत भगरे, महेश चव्हाण, नरेंद्र घुले, वैभव जगताप, सूरज काशीद, अजय निंबाळकर, जगदीश भोसले, ईश्वरा अहिरे, मृत्युंजय गवळी, नारायण बचुटे, यमगर, प्रशांत साळुंखे, अनिकेत घुले, गणेश साठे, मनोज जगताप, सचिन कदम, विठ्ठल शिंदे आदींची उपस्थिती होती.